नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि sudarshan न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. काल भारत सरकारचा नागरिकत्व दुरुस्ती कायदा पार झालाय. केंद्र सरकारने ह्याला परमिशन दिलेली पार झाली आहे. आज आपण आहोत मजनू का टीलामध्ये, दिल्लीमध्ये आपण आता आहोत. ज्या लोकांना नागरिकत्वाचा अधिकार मिळालेला नव्हता त्यांच्या घरावर सारखी टांगती तलवार असायची की काढतील, इथून बाहेर काढतील, यांना 100-200 कागदपत्र सतत सोबत घेऊन फिरायला लागायचं. आज आपण तिथे उभे आहोत आणि त्यांचा आनंद मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. इथून एक मी यांच्या प्रतिक्रिया तुम्हाला दाखवणार आहे. त्यांना मराठी बोलता नाही येणार, पण यांच्या हिंदीतल्या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल.
News हवी.
आणि मजनूच्या टिल्यामध्ये काय काय सध्या सुरू आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल.
नागरिकत्व दुरुस्ती कायदा म्हणजेच CAAच्या अधिसूचनेनंतर दिल्लीत अनेक दशकांपासून राहणाऱ्या हिंदू निर्वासितांना सोमवारी भारतीय नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील बिगर मुस्लिम हिंदू शरणार्थी भारताचे नागरिक बनू शकतील. याबाबत दिल्लीतील मजनू का टीला परिसरात राहणाऱ्या 180 कुटुंबांनी आज आनंदोत्सव साजरा केला. मजनू का टीला दिल्लीतील एक असा भाग आहे जिथे हिंदू निर्वासित अनेक वर्षांपासून राहतात, पण अनेकदा यांच्या डोक्यावर टांगती तलवार असते. अनेकदा त्यांना घरं तिथून हलवण्यासाठी सांगण्यात येतं. अनेकदा त्यांना अनेक कागदपत्र त्यांची ओळख पटवण्यासाठी द्यावे लागतात. त्यामुळे या सरकारच्या निर्णयानंतर 180 कुटुंबांनी आज आनंदोत्सव साजरा केला.
मोदी जी से हमारा ये निवेदन है कि जो इतने सालों से हम यहाँ रह रहे हैं, ये जगह हमें दे दिए बस। मोदी से हमारी ये विनती है बस।
पंतप्रधान नरेंद्र मोदी उज्ज्वला योजनेचा देखील या महिलांना आता लाभ घेता येईल. वर्षानुवर्ष चुलीवर भाकरी करणाऱ्या या महिला आता गॅस सिलेंडरचा वापर करू शकतील. हाच तर खरा या योजनेचा लाभ महिलांना घेता येईल.
हम खाए नहीं, चले जाओ, ये नागरिकता नहीं है, जगह नहीं है, टेंशन होगी, 2 दिन से रोटी नहीं खाई। आज हम सब ने खुशी करके रोटी खाई। ये हमारा मोदी, मोदी को धन्यवाद, धन्यवाद मोदी हमारा जिंदाबाद हमारा।
यावेळी लोकांनी आनंद व्यक्त करताना मोदी सरकारचे आभार मानले. मोदी सरकारने आमच्या नागरिकत्वाच्या दीर्घकालीन मागणीवर काम केलं, यासाठी आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानतो, असंही यावेळी लोक म्हणाले. याचा फायदा आमच्या मुलांना होईल, असंही बोलताना कित्येक आयांनी सांगितलं.
हमें तो बहुत अच्छा लग रहा है, मोदी से हम धन्यवाद कहना चाहते हैं। हमें जो नागरिकता मिल गई, हम भारतवासी बन गए, हमारे बच्चों की भविष्यवाणी बन जाएगी। और बताओ, पहली दिक्कत यही थी, नागरिकता नहीं थी, बस पूरा दिन ये पे कागज कागज में हमारा मतलब हाथ रहता था। पूरे दिन इतने इतने सारे कागज हो गए हमारे, फोटो कॉपी पता नहीं, वीजा बनवाने के लिए, पासपोर्ट वीजा बढ़वाने के लिए बहुत कुछ था।
हाँ,
अभी नागरिकता मिल जाएगी, हम भारतवासी हो जाएंगे, अभी इतना नहीं होगा। धन्यवाद मोदी।
चलो, तो खुश हो आप?
हाँ, हम बहुत।
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कायदा पारित झाल्यानंतर या सगळ्या लोकांना सरकारी योजनांचा लाभ घेता येईल. 370 हटवल्यावर तिथल्या महिलांना, तिथल्या नागरिकांना जो केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ मिळाला, हा लाभ ह्या लोकांनाही आता मिळेल. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे आता या लहान हसत्या बागडत्या मुलांना सरकारी शाळेत त्यांचं शिक्षण घेता येईल. याचबरोबर यांच्या बँक अकाउंटमध्ये डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच गव्हर्नमेंट जो पैसा पाठवतोय सामान्य लोकांपर्यंत, ह्यांच्यापर्यंत हा पैसा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्यांना घेता येईल. शासनाकडून सरकारी दवाखान्यांसाठी जो खर्च केला जातोय, या दवाखान्यांचा सुद्धा या गरिबांना आता उपयोग होईल. एकंदरीत नरकातून स्वर्गात येणं काय असतं हे आपण समजू शकणार नाही, पण हे लोक, हे हिंदू शरणार्थी आज ही गोष्ट चांगल्या पद्धतीने समजत आहेत. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आज आहे ते आपण फक्त बघू शकतो आणि त्याचा आनंद आपण देखील साजरा करू शकतो. मी प्रियंका लाठी, sudarshan news, दिल्ली.